इंडिया टीव्ही नाइन नाईन न्यूज महाराष्ट्र सोलापुरात राजकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे सोलापूर शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माजी महापौर सोलापुरातील एक मोठे राजकीय प्रस्थ असलेले महेश कोठे निधन झाल्याची माहिती समोर येत आहे या घटनेने सोलापुरात खळबळ उडाली असून अतिशय धक्कादायक एक एक्झिट मानली जात आहे मिळालेल्या माहितीनुसार महेश कोठे हे प्रयागराज येथे कुंभमेळ्यासाठी गेले होते या नदीमध्ये शाही स्नान करून बाहेर पडले त्यानंतर थंडीमुळे त्यांचे रक्त गोठले आणि त्याच वेळेस त्यांना हृदयविकाराचा जोरदार झटका आला नेण्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत शहर उत्तर मधून महेश कोठे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार गटाकडून निवडणूक लढवली होती परंतु त्यात त्यांना अपयश आले यापूर्वीही त्यांनी तीन वेळा विधानसभा निवडणूक लढवली होती सोलापूर महानगरपालिकेमध्ये त्यांनी महापौर पद भूषवले महापालिकेतील एक दिग्गज नेते म्हणून त्यांचे संपूर्ण महाराष्ट्रात नाव होते महापालिकेचा प्रचंड अनुभव असलेल्या नेत्याचे अचानक निधन झाल्याने सोलापुरात हळहळ व्यक्त होत असून अनेकांना या बातमीने धक्का बसला आहे